नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांसाठी DA बद्दल आली आनंदाची बातमी. सप्टेंबरमध्ये या दिवशी होणार घोषणा, तर ऑक्टोबरमध्ये मिळणार थकबाकी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यासंदर्भात एक आत्ताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना या महिन्याच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याची आनंदाची बातमी आता मिळणार आहे. सरकार या महिन्यात महागाई भत्त्यात वाढ करणार आहे, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. DA भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये ही वाढ दिसून येणार आहे. दरवर्षी सरकारच्या अंतर्गत काम करणारे कर्मचारी जुलै ते सप्टेंबर दरम्यान महागाई भत्त्यात वाढ होण्याची प्रतीक्षा करतात, कारण त्यांचा लाभ खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांना मिळतो, तर सोबतच मोठ्या पदावर असलेल्या कर्मचाऱ्यांनाही मिळते. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांचा पगार आणि DA वर्षातून दोनदा वाढवला जातो. मीडिया रिपोर्टनुसार आता जानेवारी ते जून 2024 पर्यंतच्या AICPI IW index डेटाच्या आधारे असे ठरवण्यात आले आहे की आता कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून 3% वाढीसह DA मिळणार आहे, जे जून AICPI निर्देशांकात 1.5 अंकाच्या वाढीनंतर ठरलेलं आहे. आता अशा परिस्थितीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 3 महिन्यांची DA थकबाकीसुद्धा मिळणार आहे. आतापर्यंत 50% DA आणि DR दिला जात आहे, आता ते 53% वाढणार आहे. अशामध्ये आता 3% महागाई भत्त्याची थकबाकी दिली जाणार आहे. यामध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा थकबाकीचा समावेश असणार आहे.